बदलय आणि पर्यंत दात तुटलंय, दाढ तुटलंय. आता आता जाणार आहोत वडापावशी ठाण्याला जाणार जावंच आहे, जरा काम आहे. बघा आयसा पोरा पाय स्वतःच्या तशी झेणार आहे मस्तपैकी. आज नाश्त्याला मेंदू वडा मस्त की अपर्णा करते आहे. हे बघा ही चटणी मेंदू वडा अपर्णाने वडा केला आणि घरात मस्त की हम्म मस्त लागतं. पण चटणी गोडी आहे,
नारळ गो- गोड होता ना.
चटणीला मजा नाही पडली, मला नाही आवडली चटणी. पण वडा भारी होईल. आता वडा खाऊन आम्ही जाणार ठाण्याला दवाखान्यात, डॉक्टरच्या तिथे जावं आहे. बघू आता ठाण्याला जाताना दाखवतो. पर्यंत पडतान का नाही एक तरी पडली पडली. अरे कती बोरा पडल्या बघ, हे बारकेपणी वाटणीला नसते आली आवरी बोरा. ही बोरा बारकेपणी वाटणीला नसते आली, पण आता बघ कशी अशीच पडताना रस्त्यावर पडल्या. बघतो खाऊन कशी
पडला पडला बरू पडले.
बारकेपणी हे बोरा नुसती भांगरी व्हावाच्या वाटणीला नव्हते यात.
वाटणेच नसते.
आता बघ अशीच पडल्या ना आवऱ्या बोरा सगळी रस्त्याने. कधी पडले ना बा?
हो ना, रस्त्यावर बिस्त्यावर.
दवाखान्याशी तर जाऊन आलो. डॉक्टरने अजून एक हप्ता तरी आता तसंच बांधून ठेवायला सांगलंय. कंटाळा जाम आलाय, पण आता काय करणार, बांधून ठेवायलाच लागेल. अपर्णाने आज जेवण पण नाही बनवलं. बघू आता मामलेदारमधून घेतो मिसल आणि घरात जातो. शॉपिंग वगैरे काही करी नाही. आता ठाण्याला दवाखान्यात आलेलो. आता दवाखान्याचं काम झालं ना, आता इथं मामलेदारला आलो पार्सल घ्यायला मिसल.
दोन जे
दोन करा ना.
दोघांना एक जे चल मग. एक मिसल द्या आणि एक हे द्या. हा दोन मिसल द्या आणि सहा सहा पाव एक्स्ट्रा नाही, एक्स्ट्रा काय सहा पाव. रस्सा नको, मीडियम मीडियम. मिसल घेतले पार्सल आपण मामलेदारची. चल चल चल. आणि आता रिक्षात बसतोय मस्तपैकी. चल जेवायलाच मिसल घेतला तर रिक्षात बसतोय. हा माहित आहे ना आता अशी लेफ्ट आवरे बरा मस्त बघ ना का ते ड्रेस वगैरे आपण सकाळचे लवकर येतो, पण मी सकाळचे आल्यावर कसं जरा ट्रॅफिक भाजी वगैरे सगळं भेटतं. सकाळची कसं मेन म्हणजे भाजी वगैरे सगळं असतं, मार्केट असतं मेन म्हणजे सकाळची. आता काय ना पार्किंग आपण लावतो ना इथंपर्यंत, इथं पार्किंग लावतो, मग आता पार्किंग लावू शकत नाही काय बेटा इथं. तर वाजला पावणे एक आणि घर आले होता आपण आणि जेवण नाही बनवलं त्यासाठी मिसल आणले आम्ही, कारण की जेवण तर झालं नसता. मिसल आणले ठाण्याची पार्सल मा पार्सल मामलेदारची. हे ठाण्यावरची आणले मिसल, पार्सल घेतलं वाशी येतं पार्सल. हे आहे उसल,
मिसळ
नाही ही उसल आहे आणि हे आहे कांदा आहे आणि अशी पार्सल येतात. मामलेदारची मिसल बोललं तर मला तर जामच आवडतं मामलेदारची मिसल. हे पावत, पावांची साईज बघा.
वरती करा ना.
एक किलोग्राम चौशे.
हे आहे मिसल मामलेदारची, मला तर जामच आवडतं मिसल ही. डॉक्टरने अजून तीन दिवस एक हप्ता तरी माझा हात ऐसाच ठेवायला सांगितलंय. ॲक्च्युली ठाण्याला गेलेलो, दवाखान्यात गेलेलो डॉक्टरसाठी, येताना बरा जेवाचा पण टाइम जाईल, तर मग मिसल आणली पार्सल. अजून एक हप्ता तरी ऐसाच हात बांधून ठेवायला सांगितलंय, बघू आता. मिसल तर मला एकदम आवडते ही मामलेदारची. हम्म बघा ऐसा पोरा पाय स्वतःच्या तशी झेणार आहे मस्तपैकी. जे जे राखी बदल ना डायरेक्ट. इकडची पेंटिंग करता सर?
Timepass painting.
Timepass painting पण काही दगडावर करतास?
लागली बघ. अरे बडशी.
बडशी करता. पण काय करतस नक्की? फुलंच फक्त.
नंतर बघ ना काय काढेल.
नंतर पूर्ण होईल हवा.
यारी.
पूर्ण होईल बघू चल. झाली का पूर्ण? अजून काय बाकी आहे?
बकवास आहे, बकवास आहे, जाऊ दे नको.
मस्त वाटतं तरी पण.
बकवास बकवास.
या.
गोली खाते आणि पावडर कोणची आहे?
हम्म. खतच आहे तो पण.
खतच आहे का?
याच्याशी ते किडी बिडी येतात ना, ते नाही.
हा काय ते थोडी थोडी टाक. जे जे पुसकी. आता रात्रीचं एक वाजलंय आणि पर्यंत दात तुटलंय, दाढ तुटलंय. आता थंड पाण्याची पुचकी घेतोय तो. बघू कसं वाटतंय. दाढ दाखव ना ऐसा यो फक्त ऐसा खोल बघू. हे काय दाढ तुटली याची. हे पर्यंत दाढ आहे, ही दाढ तुटलंय. रातची एक वाजता आता ताजी ताजी तुटलंय, पुचक्या बिचक्या जेवण व्हायला त्याच्या.